नमस्कार, Ulhas Prabhat न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. सहवास वृद्धाश्रमात स्मृतीवर्धन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
साठवण करण्याची क्षमता म्हणजे स्मरणशक्ती. ही स्मरणशक्ती ही प्रत्येकाकडे उपजत असते, पण आपण तिचा वापर केला नाही तर तिच्यावर गंज चढतो आणि कालांतराने जसं जसं आपलं वय वाढत जातं तसं तशी ती क्षीण होत जाते. कधी कधी याचे फायदे होतात, बरेच वेळा याचे तोटे होतात. कुणाकडनं पैसे घेतलेले असतील आणि परत द्यायचे असतील तर त्याची आठवण आपल्याला होत नाही, त्यामुळे हा मोठा फायदा असतो त्याचा. पण कोणाला दिले असतील तर आपलं नुकसान पण होतं. त्यामुळे आठवण ही महत्त्वाची गोष्ट आहे जन्मापासून मरेपर्यंत. या आठवणीची जी काय म्हणजे स्मरणशक्ती आहे ही, याची साठवण कशी करायची, याची वाढ कशी करायची आणि ही सतत जागृत कशी ठेवायची याच्याबद्दल मार्गदर्शन करण्यासाठी आज IPHच्या प्रतिनिधी अलकनंदा पाध्ये या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं IPH, sahavas vruddha aashram आणि Rotary Club of Thane Premium या सगळ्यांच्या वतीने स्वागत करतो आणि मेंदळ सरांना विनंती करतो की त्यांनी स्वागताचा पुष्पगुच्छ त्यांना द्यायचा आहे. आज आपल्याला ही जादू जे शिकवणार आहेत त्या अर्थशास्त्राच्या पदवीधर आहेत आणि अर्थातच त्यांनी बँकेमध्ये त्यांची कारकीर्द 33 वर्ष केली. त्याच्यानंतर निवृत्त झाल्यानंतर त्यांनी लेखणी अनेक दैनिकांमध्ये, अनेक नियतकालिकांमध्ये त्यांनी विविध विषयांवरचं स्तंभलेखन केलं. त्याच्याचबरोबर आकाशवाणीसारख्या माध्यमामध्ये त्यांनी काही कार्यक्रम केले, वनिता मंडळामध्ये केलं आणि स्त्री मुक्ती संघटनेशी त्या संबंधित आहेत. पण आज मात्र त्या आपल्याला स्मरणशक्तीवरती सांगणार आहेत. त्यांचा जास्त परिचय हा त्यांच्या बोलण्यातनं होईल, तेव्हा मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आता चार्ज घ्यावा.
नमस्कार. कसे आहात सगळेजण? मस्त. 17, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
हे पण मला काहीतरी हवं ते करा.
5 झाले. काही हरकत नाही, काही हरकत नाही. अगदीच नाही झाले असं नाही ना कुणाचंच. हा, आठवले ना? छान, व्हेरी गुड. ह्यापेक्षा जास्ती झाले आहेत ना, त्यांनी एक एक सांगा आणि ज्यांनी एक सांगितलंय ते दुसऱ्यांनी सांगू नका. 10 पेक्षा जास्त झालेल्या ताई तुम्ही सांगा. हा, एकच सांगायचं.
सागर आणि नदी.
सागर, तो सागर, ती नदी. Very good. पुढे. हा बोला. तो टाळ ती चिपळी. मागे तुम्ही. हा, 2 नंबर. हा बोला. हा, आई वडील. हा ठीक आहे. आपण म्हटलं होतं की आम्ही सांगायला मी विसरले होते की नाती नको, नातं रिलेशन सोडून, नाही तर काय मामा मामी काका काकू वगैरे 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 भयंकर होतात. हो, तर त्यामुळे ते नकोच आपल्याला. हा, तुम्ही सांगा. गजरावेणी, गजरावेणी, व्हेरी गुड. हा, आपण ना एक एक लाईनीचं बघूया.
डोसा समोसा.
हा, पहिली ही लाईन. हा, बॅट बॉल, ती बॅट तो बॉल.
डोसा समोसा.
Very good. हा सांगा तुम्ही. काय? आमटी आणि भात. Very good. पुढे.
डोसा समोसा.
डोसा, तोच डोसा आणि तोच समोसा. हो, अळूवडी सांगा, इडली सांगा ना. डोसा आणि इडली नाही का तुम्ही? हा बोला. ते त्यांना हे दिवा आणि बत्ती, दिवा आणि मेणबत्ती. Very good. हा, नाही जाणार. ठीक, आपण हा तिसरी लाईन, तिसरी लाईन. हा, एक एक. हा बोला काका.
रिलेशन नातं राधाकृष्ण.
अच्छा बरं, ठीक आहे, हरकत नाही. पुढच्या वेळेला लक्षात ठेवा.
लक्ष्मीनारायण.
बरं ठीक आहे, पुढच्या वेळेला त्याच्या मागे, त्याच्या हा हा आता आता पुढे. हा, एकच, प्रत्येकाने एकच सांगायचं आहे.
मोर लांडोर.
मोर आणि लांडोर. बरं ठीक आहे, चला तुम्ही. हा, चप्पल आणि बूट, पण ती चप्पल आणि तो बूट. Very good. हा, मोठ्याने सांगा. पुस्तक आणि वही, पण ते पुस्तक असतं ना, तो नाही म्हणत ना. मग पुस्तकाला काय घेईल सांगा शब्द? तो ग्रंथ. Correct, very good.
तो ग्रंथ ती पोथी.
हा, तो ग्रंथ ती पोथी. त्याच्या मागे. हा मॅडम तुम्ही. हा नाही नाही, त्या सांगतायत. मृदुंग, तो मृदुंग आणि ती ढोलकी. हा, त्याच्या बाजूला पेन आणि पेन्सिल.